मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज माही आणि माहीचं पप्पा मला बाहेरून कुलूप लावून गेलेले आहेत. का तर माहीची आज काय तब्येत काय बरोबर नाही आहे आणि आज माहीचा शाळेचा पहिलाच दिवस आहे. आणि पहिल्याच दिवशी आज सकाळ सकाळ उठली, 6 म्हणजे 6, 6:30 वाजता उठली. तसं तर ती 4 वाजल्यापासूनच उठलेली होती, तिचं पोट दुखत होतं सारखं. आणि त्यामुळं मग माझं सगळं काम बीम झालं, मी स्वयंपाकाला लागले होते. म्हणलं आज लवकर शाळा आहे, लवकर उठावून लवकर आवरावं सगळी कामं. कपडे लावल्यात इथं मशीनला कपडे लावल्यात. म्हणलं लवकर सगळी कामं आवरावा आणि आपल्या माहीच्या शाळेत जावावं, कारण आज कार्यक्रम पण होता शाळेमध्ये, सगळ्या पालक लोकांना बोलवलं होतं. म्हणलं काम लवकर आवरून जावं. तर माहीचं आहे ना सकाळ उठल्यापासनं उलट्या तिच्या चालू झाल्या, तिला उलट्याच व्हायला लागल्या, कशामुळं काय माहीत नाही. मच्छर लय पायावर बसायला लागल्या ते, तर तिला उलट्याच व्हायला लागल्या माहीला. माहीचं काय समजेनाच मलाच, म्हणून ना आज माहीची शाळा कॅन्सल झाली. उलटी आणि जुलाब दोन्ही पण चालू झालं नंतरून. मग तिलाच आंघोळ घातली, गरम पाणी केलं थोडंसं, तिला आंघोळ घातली, चांगली वेणी बिणी घातली, तेल लावून हे करून माझा स्वयंपाक सगळा आवरला. आणि स्वयंपाकाला तिला म्हणजे वरण भात केलं, वांग्याची भाजी केली, चपात्या केल्या. आज मला भाकरी करायची राहिली, मी भाकरीच केली नाही आज. मी आज म्हणलं भात खाईल थोडासा, मी चपाती काही खायचं बंद केले थोड्या दिवस, म्हणलं नको चपाती खायला, कारण की हे कसं आहे माहिती आहे का, काय म्हणतात की आकाडाचा महिना आहे आणि आकाडाच्या महिन्यात असं होतं, जुलाब उलट्या असं सगळ्यांना म्हणजे साथच निघते ह्याच्यात, कारण की असं माशा बिशा फिरतात घरामध्ये आणि वातावरण आणि पावसामुळं पाण्यात पण बदल झालेला आहे, त्यामुळं त्रास होतोय तेवढा. तर आता माही गेली दवाखान्यात, त्यांना म्हणलं घेऊन जावा, कारण की परत अजून जास्त झालं की मग लई होईल. तर ती म्हणत होती बरं का की मम्मी मला आता बरं वाटतंय, आंघोळ केली, मला बरं वाटतंय आता, मला नको हे करायला, चल मला शाळेत म्हणजे शाळेत घेऊन म्हणले आज पुस्तकं पण भेटायच्यात. पण म्हणलं नको बाई, तिथं पुन्हा अजून उलट्या ही व्हायला लागल्यावर कोण परत अजून यायचं आणि कोण हे करायचं. ह्यांचं कसं आहे माहीच्या पप्पांचं, जेवण केलं की रिक्षा घेऊन निघतात, मग त्यांना कुठली लांब लांबची जर भाडी आली तर मग लई पंचायत होती. म्हणून आज तिला पुन्हा शाळेत नाही पाठवली. माझं घरातलं सगळं काम झालंय, मी तुम्हाला दाखवते आता. स्वयंपाक पण झालाय, पाणी गरम केलंय तिला प्यायला. आता शक्यतो पाणी गरम करूनच प्यावं बरं का पावसामुळं, कारण तब्येतीत लय बिघाड होतोय म्हणून. तर म्हणलं आता सगळं काम झालंय आणि बसले होते, कपडे लावली मशीनला.
टायमिंग राहिले अजून किती मिनटं राहिले कुणास ठाऊक. 30 मिनटं चालत आहे आताशी. अजून तरी नाही नाही म्हणलं तर ही अजून अर्धा तास अजून चलल ही मशीन. अजून अर्धा तास काही हिचं काही बंद होत नाही. तर म्हणलं छोटासा आपला व्हिडिओ काढावा आणि टाकावा. माझी तब्येत बिघडल्यामुळं तिला म्हणलं शाळेत जाऊ, तर ती म्हणती शाळेत नको बाई, मॅडमला सांगायला. परत मॅडम माझ्या म्हणतील की बाई ज्ञानेश्वरी तू सारखीच कशी काय आजारी पडते ग. <laughs> म्हणलं तसं काय नसतंय. तर बघू शकताय तुम्ही माझी भांडी ही सगळं घासून झालंय. हे तर मी झोपले होते बरं का, पण मच्छर एवढं चावायला लागलेत ना, आणि जसं पाऊस पडलाय तसं डास कुठून येतात काय माहिती. मी 24 तास कॉईल लावते, परत ती ऑल आउट लावते लाईटीवरचं, परत अगरबत्त्या लावते, आणि तेवढ्या पुरतं जातात कुठं काय की, आणि पुन्हा मच्छर चालू होतात यायला. तर बघू आता माही येईल दवाखान्यातून. दवाखान्यातून आल्यावर आता काय म्हणत्या डॉक्टर काय नाही म्हणली, नारळ पाणी पण घेऊन या म्हणलं येताना. आता तिला पाणी पण गरम करून ठेवलं, मी दाखवते मशीन चालू आहे तोपर्यंत. तर बघा मी आले दरवाजात, इथून मला असं सरकत यावं लागतंय, असं आले मी सरकत सरकत. इथं मोबाईल ठेवला तर मी दिसणार नाही तुम्हाला. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलंय आज जेवायला. ह्याच्यात केली वांग्याची भाजी, ह्याच्यात वांग्याची भाजी ह्याच्यात केली, ह्याच्यात माहीला भात घातलाय शिजायला, म्हणजे भात केलाय शिजायलाच म्हणते, माझं बी डोकं चला नाही, एक म्हणलं का दुसरं. माही आजारी असली का असंच होते. ह्याच्यात वरण केले आणि ह्याच्यात पाणी गरम करून भरलेलं आहे, थोडं कोमट पण राहते म्हणलं, ह्याच्यात पाणी गरम करून भरले ह्याच्यात, आणि चपात्या केल्या ते, बाकी काही नाही. मग घरातलं पण सगळं काम माझं झालंय, सगळं आवरलंय, आता निवांत बसले होते. म्हणलं चला आज एक छोटासा व्हिडिओ 5 मिनिटाचा तर बनवून टाकावा. आता कपडे धुतलेली वाळायला टाकते, तोपर्यंत येतील तरी त्यांना आता वाजले ते 12:30 वाजल्यात, तरी एक दीड वाजल, कारण दवाखान्यात जर गर्दी असली तर 1-1.5 वाजल त्यांना. तर चला बाय सगळ्यांना. आज म्हणलं मी व्हिडिओ काढला होता, आम्ही काल तिकडं बाहेर फिरायला गेलेलो आणि माहीला पण आणलंय सामान, ती म्हणलं तिकडं पण व्हिडिओ काढला होता बाहेरचा, तर म्हणलं चला दाखवा म्हणलं होतं व्हिडिओ. पण आज सकाळपासून एवढं काम लागलं आणि पुन्हा माहीचंही झालं, तर मला ती व्हिडिओ एडिटिंग करायला म्हणजे हेच होईना, उल्हासच आहे ना, म्हणून म्हणलं नकोच, उद्याच्याला टाकते तो व्हिडिओ मी, नक्कीच बघा सगळ्यांनी. आणि आता आपला छोटासाच व्हिडिओ असेल, तर बाय सगळ्यांना.
आणि काल आपल्या एक ताई पण म्हणत होते की कोमलताई गाणी म्हणा, तर मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की.